shahada शहरात दुकानांच्या वेळांबाबत गोंधळ, एक समान वेळ ठरवण्याची मागणी. shahada शहरातील व्यावसायिक दुकाने बंद करण्याच्या वेळांमध्ये असलेल्या तफावतीबाबत पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले आहे. बस स्टँड परिसरातील दुकाने रात्री दहा ते साडेदहा वाजेपर्यंत बंद केली जात असताना शहरातील इतर भागांमध्ये काही दुकाने उशिरापर्यंत सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. बस स्टँड परिसरात रात्री उशिरापर्यंत प्रवाशांची ये जा सुरू असते, मात्र याच भागातील दुकाने लवकर बंद झाल्याने प्रवासी व नागरिकांची गैरसोय होत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. दुसरीकडे गरीब नवाज कॉलनीसह काही भागात दुकाने रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याने दुकान बंद करण्याचे नियम वेगवेगळे आहेत का, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे. या संदर्भात चौकशी करून संपूर्ण shahada शहरासाठी दुकाने बंद करण्याची एक समान वेळ निश्चित करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देताना मकरंद पाटील, माधवी मकरंद पाटील, नगरसेवक ज्ञानेश्वर चौधरी तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही सगळेजण इथं निवेदन द्यायला आलो आहोत, कारण की खूपदा असं होतं, जसं गणेश उत्सव असतो, नवरात्री असते, आमचा सण पार पाडून आणि आम्ही जेव्हा कुठेतरी हॉटेलला जायचा विचार करतो तेव्हा नेमकी पोलीस गाडी येते आणि दहा वाजता ते बंद करतात. ॲक्च्युअल आमची एन्जॉयमेंट करायची वेळ पण तीच असते आणि म्हणून आम्ही फॅमिली टाईम स्पेंड करू शकत नाही. आणि जो व्यापारी बंधू आहेत त्यांचं पण असं होतं की ते त्यांच्या कामावरून आणि घरी जातात तोपर्यंत दुकानं बंद व्हायची वेळ होतात. आणि शहरातला एक भाग असा आहे जिथे हे नियम लागू पडत नाही आणि बाकीच्या भागामध्ये हे नियम लागू पडतात. तर आपण जर भारत देशामध्ये सर्वधर्म समभाव असं म्हणतो तर त्याचप्रमाणे हा नियम पण सगळीकडे एकसारखा असायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि म्हणून आम्ही पोलीस स्टेशन गाठलं आहे.
व्यापारी बंधूंतर्फे पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन देण्यात आले की शहरातील काही दुकानं रात्री दहा वाजता बंद करण्यात येतात, काही दुकानं अकरा वाजता बंद करण्यात येतात, काही दुकानं एक वाजेला बंद करण्यात येतात. तर सर्व शहादेकर नागरिक व्यापारी बंधूंची एकच विनंती होती की सर्वांसाठी एकच वेळ निश्चित करण्यात यावी व ती अंमलात आणण्यात यावी, ही सर्वांतर्फे विनंती करण्यात आली.
Bureau report, N D T news.